P M Kisan Yojana विसावा हप्ता कधी येणार हा प्रत्येक शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. कारण हा हप्ता तसे पाहिलं तर वीस ते पंचवीस तारखेच्या आसपास येतो. म्हणजे या अगोदरचा सरासरी जो आपण पाहिलं तर वीस ते पंचवीस तारखेच्या आसपास हा हप्ता येत होता. परंतु हा हप्ता मात्र आज सहा तारीख आली तरी आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही. परंतु याची कारणे सुद्धा तितकीच महत्त्वाची आहेत. केंद्र सरकारकडून ही कारणे स्पष्ट करण्यात आलेली आहेत किंवा हप्ता आम्ही कधी देणार हे सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. फिक्स तारीख सांगितली नाही, परंतु एक ठराविक पिरियड सांगितला आहे, त्या पिरियडच्या मध्ये आम्ही हप्ता देऊ असे सुद्धा केंद्र सरकारकडून स्पष्ट करण्यात आलेले आहे. याची कारणे सुद्धा महत्त्वाची आहेत. ती कारणे काय आहेत किंवा हप्ता कोणत्या पिरियडमध्ये येणार, त्यासाठी तुम्हाला कोणती महत्त्वाची कामे, त्यासाठी जर तुम्हाला काही जणांचे हप्ते या अगोदर मिस झालेले आहेत किंवा इथून पुढेही मिस होऊ शकतात, म्हणजे येऊ शकणार नाहीत असे बऱ्याच जणांचे होत आहे, त्यासाठी तुम्हाला कोणती काळजी घ्यायची आहे ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमधून कोणती कामे करावी लागणार आहेत ते सुद्धा आपण डिटेलमध्ये आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. सो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे. शेवटी तुम्हाला मी जी कारणे आहेत आणि त्यावरील उपाय काय आहे ते सुद्धा मी सांगणार आहे. जर तुमची कामे काही थटलेली असतील आणि त्यामुळे तुमचे जर हप्ता येत नसेल तर ती कोणती कामे असणार आहेत किंवा ती तुम्ही कामे कुठे जाऊन करायची आहेत ते सुद्धा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून डिटेलमध्ये सांगणार आहे. सो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, शेजारील बेल आयकॉनसुद्धा ऑन करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण आणि गव्हर्नमेंटच्या नवनवीन अपडेटचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येत राहील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. कारण अजूनही शेतकऱ्यांना या हप्त्याची वाटच पाहावी लागणार आहे. मग शेतकऱ्यांना या हप्त्याची वाट का पाहावी लागणार आहे, त्याची कारणे सरकारने काल स्पष्ट केलेले आहेत. ती कारणे काय असणार आहेत, शिवाय त्याआधी शेतकऱ्यांकडून बारा ते चौदा गोष्टी असतील तरच विसावा हप्ता शेतकऱ्यांना मिळणार आहे किंवा आतापर्यंत थटलेले हप्ते सुद्धा शेतकऱ्यांना मिळणार आहेत. आता पहा, पीएम किसान योजना जो काही विसावा हप्ता आहे त्याच्या वितरणाला उशीर होत आहे का, त्याचे कारणे सुद्धा तितकीच महत्त्वाचे आहेत. त्यातील सर्वात महत्त्वाचं आणि पहिलं कारण म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी, नरेंद्र मोदींचा विदेशी दौरा. कारण तुम्हाला माहीत आहे पीएम किसान योजनेचा हप्ता आत्तापर्यंत आत्तापर्यंतचं रेकॉर्ड पाहिलं तर पंतप्रधानांच्या हस्ते वितरित केला जातो. आता पीएम किसान योजना ही केंद्राची योजना आहे. ही योजना सर्व राज्यांसाठी योजना आहे, म्हणजे फक्त एकाच राज्यासाठी नाही तर ही योजना सर्व राज्यांसाठी योजना आहे. त्यामुळे याचा मोठा निधी वितरित करावा लागतो आणि म्हणूनच तो पंतप्रधानांच्या हस्ते वितरित करावा लागतो. परंतु सध्या पंतप्रधान हे पाच देशांच्या दौऱ्यावर आहेत, विदेशी दौऱ्यावर आहेत आणि त्यांना भारतात परत यायला जवळजवळ नऊ जुलै ही तारीख उलटणार आहे. त्यामुळे भारतात परत यायला. त्यामुळे आता स शेतकऱ्यांनी स्पष्टपणे हे जाणून घ्या की नऊ तारखेच्या आत तरी तुम्हाला पी एम किसान योजनेचा हप्ता मिळणार नाही, परंतु पुढे एक त्यांनी पिरियड दिला आहे, त्या पिरियडमध्ये तुम्हाला हप्ता हा मिळू शकतो. त्यामुळे पी एम किसान योजना विसावा हप्ता हा पंधरा जुलै ते वीस जुलै दरम्यान पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होऊ शकतो. आता मी तुम्हाला मगाशीच म्हटलं, पिरियड एक दिला आहे, फिक्स तारीख सांगितलेली नाही. पंधरा जुलै ते वीस जुलैच्या दरम्यान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये विसावा हप्ता हा जमा होऊ शकतो. त्यामध्ये आतापर्यंतच्या आकडेवारीनुसार सुमारे त्र्याण्णव लाखाच्या आसपास शेतकरी पात्र आहेत आणि मागच्या महिन्याच्या जो आणखी नावे समाविष्ट आहेत, म्हणजे मागच्या प- महिन्यापासून पी एम किसान योजनेचा सर्वे पुन्हा चालू केला आहे, कारण बऱ्याच शेतकऱ्यांची नावे पी एम किसान योजनेतून वगळली होती आणि त्याची कारणे सुद्धा तितकीच महत्त्वाची होती. त्यामुळे आता परत बऱ्याच शेतकऱ्यांची नावे समाविष्ट झालेली आहेत. जवळजवळ पन्नास हजार शेतकऱ्यांची नावे मागच्या महिन्यापासून या या महिन्यापर्यंत जवळजवळ पन्नास हजार शेतकरी ॲड झालेले आहेत. असे मिळून त्या त्र्याण्णव लाख पन्नास हजार पात्र शेतकरी हे आहेत विसाव्या हप्त्यासाठी. आता वारंवार शेतकऱ्यांचे प्रश्न मांडले जात आहेत, परंतु यावरती फक्त पी एम किसान योजनेचं निमित्त लावलं जात आहे. आम्ही शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार देतो हेच सांगितलं जातं. वास्तविक पाहता या काळात सहा हजार म्हणजे काहीच नाही, कारण इतकी महागाई झाली आहे, सहा हजारात शेतकऱ्यांचं काहीच होत नाही. संसदेत हा प्रश्न मांडलाय मंडळ मांडलाही होता, परंतु निधी वाढवा म्हणून आत्तापर्यंत त्याबद्दलची केंद्रामध्ये कोणतीही हालचाल आत्तापर्यंत तर दिसून येत नाही. बऱ्याच पक्ष नेत्यांनी सुद्धा याबद्दल निधी वाढवा हे सुद्धा सांगितलं आहे. मागच्याच महिन्यात एका बड्या नेत्यानं सुद्धा याबद्दल वक्तव्य केलं, उपराष्ट्रपती यांनी त्यांनी सुद्धा सांगितलं की निधी वाढवा म्हणून, परंतु अजूनही कोणत्याच हालचाली दिसत नाहीत. त्यामुळे विसावा हप्ता तर सहा हजाराचाच येणार आहे. आता सर्वात महत्त्वाचं, पात्र शेतकऱ्यांना त्याआधी काही गोष्टी पूर्ण करून घेणे गरजेचे आहे. त्यामध्ये पहिलं म्हणजे ई के वाय सी पूर्ण करून घ्या. ती कधी करणार तर कशी करणार तर स्वतः ऑनलाईन करा, नसेल तर सी एस सी केंद्रात जाऊन करा. म्हणजे ऑनलाईनसुद्धा तुम्हाला ई के वाय सी करता येते. जर नाही आली तर तुम्ही सी एस सी केंद्रात जाऊन तुमची ई के वाय सी करू शकता, कारण तुम्ही ई के वाय सी केली तरच पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता मिळणार आहे मिळणार आहे विसावा हप्ता मिळणारच आहे, परंतु त्यापुढील सर्व हप्ते हे जर ई के वाय सी केली तरच मिळणार आहेत. त्यानंतर तुमचे बँक खाते हे आधारशी लिंक करून घ्या. त्यासाठी तुम्हाला बँकेत जा जाऊनच लिंक करावे लागणार आहे. त्यानंतर काही वेळा तुम्ही जे बँक खाते दिले आहे किंवा जे बँक खाते आहे ते जुने असेल तर ते ॲक ॲक्टिव्ह करून घ्या, कारण बरेच बँक खाते हे इनॲक्टिव्ह केलेले आहेत. तुम्हाला त्यासाठी बँकेत जाऊन ते खाते ॲक्टिव्ह करून घेणे हे महत्त्वाचे असणार आहे.
त्यानंतर तुमचे बँक खाते आधारशी लिंक आहे की नाही, नसेल तर ते आधारशी लिंक करून घ्या. त्यासाठी तुम्हाला बँकेत जाऊन लिंक करावे लागेल किंवा जवळच्याच पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन तुम्ही नवीन खाते ओपन करून घ्या ज्याचा डी बी टी अनेबल असेल. तुम्ही जे खातं पी एम किसान योजनेसाठी दिलं आहे ते खातं डी बी टी ॲक्टिव्ह आहे का बघून घ्या. जर डी बी टी ॲक्टिव्ह नसेल तर तो डी बी टी बँकेत जाऊन ॲक्टिव्ह करून घ्या. तुम्हाला ऑनलाईनसुद्धा चेक करता येतं की तुमचा डी बी टी ॲक्टिव्ह आहे किंवा नाही, आणि जर आहे तर कोणत्या बँकेशी ॲक्टिव्ह आहे ते तुम्ही एकदा ऑनलाईन चेक करा. यूट्यूबवर बरेच व्हिडिओ आहेत, व्हिडिओ बघून तुम्ही ऑनलाईन चेक करा डी बी टी ॲक्टिव्ह आहे किंवा नाही, आणि आहे तर कोणत्या बँकेशी आहे चेक करा. नसेल तर बँकेत जाऊन डी बी टी ॲक्टिव्ह करून घ्या. त्यानंतर जर तुम्ही नोंदणी केलेली जमीन म्हणजेच पी एम किसान योजनामध्ये नोंदणी केलेली जमीन तुम्ही पुन्हा विक्री केली असेल तर त्याचा अर्ज हा अपात्र होतो, म्हणूनच त्यांना पी एम किसान योजनेचा लाभ मिळणे हे बंद होते. हे सुद्धा एक महत्त्वाचं कारण आहे. काही वेळा बँकेकडून व्यवहार हा नाकारला जातो, म्हणजेच ट्रान्झॅक्शन फेल्युअर येते. अशा वेळी तुम्ही बँकेत जाऊन चौकशी करणे महत्त्वाचे आहे. बऱ्याच वेळा असे प्रॉब्लेम होऊ शकतात आणि त्यामुळे तुमचा हप्ता हा तुम्हाला मिळू शकणार नाही, तुम्ही त्या हप्त्यापासून वंचित राहू शकता. त्यासाठी तुम्ही बँकेत जाऊन चौकशी करणे हे महत्त्वाचे आहे. त्यानंतर आता बऱ्याच बँकांनी बऱ्याच लोकांचे खाते बंद केले आहे. ज्यांनी जुनी खाते आहेत, ज्यांची जुनी खाते आहेत, त्यां ज्यांच्या खात्यावर काहीच पैसे नाहीत, अशा सर्व खातेधारकांचे खाते बंद करण्यात आलेले आहे. ते तुम्ही बँकेत जाऊन पुन्हा चालू करून घ्या, तरच तुम्हाला सरकारच्या कोणत्याही योजनेचा लाभ मिळणार आहे. फक्त पी एम किसान योजनेचा असं नाही तर सरकारच्या कोणत्याही योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुमचं खातं ॲक्टिव्ह असणे, चालू असणे हे खूप महत्त्वाचं आहे. जर तुमचा कोणत्याही कारणास्तव अर्ज अपात्र झाला असेल तर तुम्ही तालुका कृषी कार्यालयाशी संपर्क करा आणि कोणत्या कारणाने हा अर्ज अपात्र झाला आहे ते दुरुस्त करून घ्या. कारण आता जे मागच्या महिन्यापासून ॲड झालेले शेतकरी आहेत, म्हणजेच पुन्हा ते लाभ घ्यायला पात्र झालेले आहेत, त्यांनी हेच कामे केलेले आहेत. त्यांनी तालुका कृषी कार्यालयाशी संपर्क करून आपले सर्व कागदपत्रे सादर करून पुन्हा या योजनेचा लाभ घ्यायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे कोणाला जर या योजनेपासून ते पात्र असाल तुम्ही आणि तुम्हाला लाभ मिळत नसेल तर तुम्ही तालुका कृषी कार्यालयाशी संपर्क करा आणि तुमची सर्व कागदपत्रे सादर करा आणि ह्या योजनेचा लाभ घ्यायला सुरुवात करा. सो हा महत्त्वपूर्ण आणि कामाचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचे प्रश्न काही असतील तरीही कमेंटमध्ये नक्की सांगा. ब- जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. भेटूयात पुढच्या एका नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत धन्यवाद.